Hello friends, Chhaya's किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या कुकिंग ब्लॉगमध्ये मी कुरकुरीत असे मेथीचे वडे बनवणार आहे. चला तर मग बनवायला सुरुवात करूया. मेथीचे वडे करण्यासाठी येथे मी एक जुडी मेथीची निसून घेतली आहे. आता याला स्वच्छ धुवून घेत आहे. मेथीची भाजी येथे मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याला चाळणीमध्ये पाणी निथळण्यासाठी ठेवून देत आहे. एक वाटी पोहे घेतले आहेत, याला स्वच्छ धुवून घेत आहे. पोहे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता पोहे धुवून घेतले आहेत. आता यातलं पाणी काढून घेत आहे. यामध्ये अजून थोडं पाणी घालून ते पण काढून घेऊ. पोहे इथे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता याला 10 मिनिटं भिजण्यासाठी ठेवून देत आहे. येथे मी 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. एक चमचा जिरे घेतले आहेत, एक मोठा चमचा धने घेतले आहेत आणि 4 हिरव्या मिरच्या. येथे तुम्ही जास्त तिखट खात असाल तर हिरव्या मिरच्या जास्त पण घेऊ शकता. आता हे जाडसर वाटून घेऊया. हे सर्व मी मिक्सर जारमध्ये थोडं जाडसर वाटून घेत आहे. यामध्ये पाणी न घालता हे छान जाडसर वाटून घेतलं आहे. 10-12 मिनिटांनंतर पाहू शकता पोहे छान भिजले आहेत. आता हे पोहे मी मोठ्या बाउलमध्ये काढून घेत आहे. यामध्ये अजिबात पाणी नाही, छान कोरडे झालेले आहेत. आता यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेऊया. ज्या वाटीने एक वाटी पोहे घेतले आहेत त्याच वाटीने येथे मी एक वाटी बेसन पीठ घालून घेत आहे. आता यामध्ये धुवून घेतलेली ही मेथीची भाजी हाताने तोडून घालून घेऊया. सर्व मेथीची भाजी यामध्ये घालून घेतली आहे. येथे मी 6-7 कांदे पातळ स्लाइस करून घेतले आहेत, ते यामध्ये घालून घेऊ. आता यामध्ये आपण वाटून घेतलेले हिरवी मिरची, धने, लसूण, जिरे हे यामध्ये घालून घेऊ. अर्धा चमचा हळद यामध्ये घालून घेत आहे. एक चमचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करून घेऊ शकता.
यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेत आहे. आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊया. यामध्ये पाणी न घालता याला छान मळून घेऊया. जर तुम्हाला हे मिश्रण जास्त कोरडे वाटत असेल तर तुम्ही पोहे खायचे 1-2 चमचे पाणी घालून घेऊ शकता. आता हे छान मळून घेतले आहे. बघू शकता येथे पाणी न घालता हे छान मळून घेतलं आहे. आता यामध्ये मी तीळ घालून घेत आहे. येथे मी पोहे खायचे 4 चमचे तीळ घेतलेले आहेत, यामध्ये घालून घेऊ आणि याला अजून मळून घेऊया. यामध्ये तीळ घालून छान मळून घेतलं आहे. आता 1 चमचा तेल घालून घेत आहे. बघू शकता वड्या बनवण्यासाठी लागणारे मिश्रण आपले तयार आहे. मस्त हाताला पीठ चिटकू नये म्हणून हाताला मी इथे तेल लावून घेत आहे. आता वड्या येथे मी तळहातावर छान थापून घेऊ. येथे जास्त पातळ पण नाही आणि जाड पण नाही, अशा मीडियम साईजच्या वडे करून घेऊया. बघू शकता आपला वडा बनवून तयार आहे. आता राहिलेले वडे पण आपण असेच बनवून घेऊ. बघू शकता येथे मी मीडियम साईजचे 3 वडे करून घेतले आहेत. आता राहिलेले वडे पण आपण असेच करून घेऊ. वडे करेपर्यंत येथे मी तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. बघू शकता तेल गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण वडे घालून घेऊ आणि मीडियम गॅस फ्लेमवर वडे छान दोन्ही बाजूंनी एकसारखे छान तळून घेऊया. 2-3 मिनिटांनी याला दुसऱ्या बाजूनं पलटून घेऊ. वडे दोन्ही बाजूनी छान ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. 3-4 मिनिटांनंतर बघू शकता दोन्ही बाजूंनी वडे छान एकसारखे तळून झाले आहेत. आता याला काढून घेऊया. राहिलेले वडे कमी गॅस फ्लेमवर तळून घेऊ.
येथे मी सर्व वडे तळून घेतले आहेत. बघू शकता, खमंग खुसखुशीत असे मेथीचे वडे खाण्यासाठी तयार आहेत. खूप छान झाले आहेत. बनवायला सोपे आणि झटपट बनणारे कुरकुरीत असे मेथीचे वडे आपले खाण्यासाठी तयार आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छानशा रेसिपीसोबत.